आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड पनीर अंगारा व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर चिकन थाली सावजी मटण आणि बरंच काही आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण गडकरी फॅमिली रेस्टॉरंट तळेगाव नांदूर शिंगोटे रोड